हम्म?
आमच्या रोडचं डांबर राहिला बा बघते.
हम्म.
आता हा गाव आहे, हा रोड आहे, दिसून राहिला डोळ्यानं.
हम्म.
हं?
हम्म.
सारा उन्हाळ्यापासून त्यानं फक्त हे एवढं काम केलं, डांबर काही पडलं नाही त्याच्यावर.
हम्म. मग कोण टाकीन आता डांबर?
हां, आता जो कोणी निवडून येईन तो टाकीन तर टाकीन बुवा.
डांबर रोडवर कोण टाकीन? कोणाला निवडून देता मग?
हां, आता सध्या काय सांगू शकतो आपण?
कोणाला निवडून देता? ना सध्या बापा सध्याच पाहिजेच मग.
नाही, सध्या नाही सांगू शकत.
सध्या काय म्हणता?
हा.
लवटे.
कोणत्या मुद्द्यावर?
नाही तर तो बरा दिसून आला.
त्याच्यावर तर काही जण आरोप केले बाबा.
नाही नाही, लवट्यावर आरोप असेल पण माणूस त्याचा उद्धव ठाकरे एक नंबर आहे आणि बोलते तसा करते ना, याच्यासारखं खोटं नाही बोलत ना,
हां,
हम्म, हम्म.
ते महत्वाचं आहे ना.
त्याला बहुत तो मागही पदावर
हम्म.
हा, कर्जमाफी करतो म्हणलं तर करतेच तो.
चढल्याबरोबर त्यानं तसं केलं ना.
हम्म, हम्म. म्हणजे तुम्हाला कर्जमाफी पाहिजे, शेतकऱ्याला भाव येते.
याच्या हा मला भाव नाही.
हम्म.
असं आहे ना.
काय आपल्या दर्यापूर कोणते असे मुद्दे आहेत की जे झाले पाहिजे पहिले? चर्चा.
आमच्या इथं तर महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी.
हा.
गजानन लवटे.
गजानन लवटे.
काय म्हणतात?
शंभर टक्के निवडून येते.
त्याच्यावर आरोप सुरू आहे बा दारूचा व्यवसाय हे दुकान आहे.
कोणचे? सगळेच नेते असे आहेत की याचे धंदे आहेत, काही ना काही धंद्याशिवाय होत नाही.
हम्म. हम्म.
आणि गुंडशाहीशिवाय नेतेगिरी नाही, नेतेगिरीशिवाय गुंडशाही नाही.
हम्म.
त्याच्यामुळे प्रश्नच नाही. दारूचे धंदे आहेत म्हणजे मग काय तो लवटे काय लोकांच्या घरी देऊन देते का दारू?
हम्म, हम्म.
आणि दारूचा दुकान कोण दिलं?
हम्म.
सरकारनंच दिलं. लवटेनं भट्टी काढून राहिला का लवटे?
हम्म.
लायसन्स दुकान आहे.
हम्म.
हा, लायसन्सचं दुकान आहे का त्याचं?
हम्म.
मग लायसन कोण दिलं?
हम्म.
सरकारनं दिलं.
हम्म.
मग आता हे विरोधी पक्ष जो काही आरोप करत असेल, या विरोधी पक्ष आलेल्या जवळ नाही का? हे कुठे प्रामाणिक आणि घटनेशी प्रामाणिक आहेत?
हम्म.
त्याच्यामुळे लवटे येणारच आहे. ते दारूचं दुकान असो त्यांचं की काही असो.
मग यावेळेस मग आता कोणते मुद्दे आहेत की दर्यापूर अंजनगावाचे ते व्हायला पाहिजे पहिले?
दर्यापूर अंजनगावाचा मुद्दे असे आहेत की दर्यापूर अंजनगावाची सा अंजनगावचा साखर कारखाना आहे, दर्यापूरची सूतगिरणी आहे, हे चालू व्हायला पाहिजे.
हम्म.
लोकांले
हम्म.
लोकांले पोरांले रोजगार मिळाला पाहिजे.
हम्म.
सोयाबीनला साडेतीन हजारापर्यंतच भाव आहे.
हम्म.
आज आज शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे, त्याच्यावर कुठलाही विचार नाही आहे सरकारचा.
हम्म.
सरकार फक्त खोके घ्या आणि बस चुपचाप राहा असं सुरू आहे. त्यामुळे परिवर्तन आवश्यक आहे. लवटे साहेब जर बराचसा बॅकलॉग राहिला आहे, रोड नाही, कुठे कुठे पांदन रस्ते नाही. आज शेतकऱ्याची परिस्थिती अशी आहे की शेतातला माल आणता येत नाही.
हम्म. हम्म.
ते पांदन रस्ते होणं आवश्यक आहे. माननीय बळवंतराव वानखडे खासदार आमदार असताना त्यांनी बरेचसे पांदन रस्ते केलेले आहेत. आमच्या गावाचा आजूबाजूचा पांदन रस्ता झाला आहे. आमच्या गावाचंही आता एक रोजगार हमी योजनेचं कॉन्क्रीट रस्त्याचं काम आहे. या आचारसंहितेमुळे ते सध्या रुकलं आहे. ते माननीय आमदारांच्या निधीतूनच झालेलं आहे. आणि आमच्या गावात माननीय आमदारांनी भरपूर काम केलं आहे. त्या त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून गजानन लवटेंनी सगळ्यांना समान न्याय द्यावा आणि प्रत्येकाचा गजानन लवटे आमदार झाल्यानंतर त्यांनी प्रत्येकाचा कॉल रिसीव्ह करायला पाहिजे, प्रत्येकाचं काम करायला पाहिजे. ज्याप्रमाणे बळवंत वानखडे प्रत्येकाचं काम करत होते त्याप्रमाणे त्यांनी काम करावं. प्रत्येक मग तो कोण्याही पक्षाचा असो त्याच्याशी काही घेणं देणं नाही. आमदार म्हटल्यानंतर तो लोकप्रतिनिधी सगळ्यांचा असते. आमचं म्हणणं एवढंच राहील गजानन लवटेंना की तुम्ही जर खा म्हणजे आमदार तर झालेच तुम्ही, प्रश्नच नाही, पण आमदार झाल्यानंतर तुम्ही सगळ्यांना सा म्हणजे समान वागणूक द्या आणि कृपया खोक्याचा विचार करू नका, पुढे खोक्याचा विचार करू नका आणि इथल्या मतदारांचा तुम्ही अपमान करू नका. प्रामाणिक पक्षासंग राहा, या जनतेच्या प्रामाणिक राहा, एवढंच आमची त्यांना विनंती राहील.
काय सांगा बाबा, कुठे चालले कुठे चालले
काही नाही, काय सांगता <laughs> कुठे नाही येत आता.
काय म्हणता मग, चर्चा काय करून राहिली आता?
चर्चा कायची <laughs>
वा, चर्चा सुरूच आहे आता.
जेवढं सांगितलं आहे तेवढं बसून तेवढे बरोबर आहे ना, तेवढं ते ते
तशाच असतो तर
हां,
तेच सांगतील ना.
दुसरं काय.
काय सांगाल, तुमचे विचार काय आहे यावेळेचं चित्र कसं पाहतात?
चित्र आता लवटेच पाहायचं आहे.
हां, काय म्हणतात ते?
हो. आता ते आपलं जन जन जनार्दन ते यांना राहिलं पाहिजे त्यानं, ज्याच्या हे आहे समजा गावोगावी चर्चा चालूच आहे आता.
हम्म, हम्म. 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 ते त्याची चर्चाच राहीन की काय
पण आमदार झाले पाहिजेत ते ते हो.
झाले बघा. मग आता काय करसान मग आता?
आता काय
तुमचं तुम्ही तुमचं मत कोणाला देणार?
तुमचं तुमचं मत कोणाला राहील?
लवटेले
बरं. कोणते मग कामं आहेत की बा ते त्याच्याकडून झाले पाहिजेत बा हे?
असेच कामं गावातले, कोणी गेलं त्याला त्याचा आधार आदर जरासा, बाकी काय.
हम्म. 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 का?
काही नाही बा, आम्हाला सत्ता सत्तेत हे पाहिजे, बदल पाहिजे.
हम्म. कोण कोणात बदल म्हणजे कसं आहे?
महाविकासचं सरकार पाहिजे, महा महाविकास आघाडीचं.
महाविकास आघाडी काय आहे त्याच्यावर कोणत्या मुद्द्यावर समजा?
कोणत्या मुद्द्यावर आजपर्यंत जे दहा वर्ष सरकार होतं त्याचं पाहिलं आम्ही, आता त्याला कावलो त्याच्यानं सत्ता परिवर्तन पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म. सत्ता परिवर्तन.
हम्म.
याच्यावर उपाय?
याच्यावर उपाय म्हणजे जे महाविकास आ- आघाडीचे आमदार जे आहेत त्याला निवडून आणणं हा उपाय आहे.
हम्म. हम्म. ते गण आपले गजानन लवटे आहे.
आहेत ना मग ते ते- त्याला शि शिक्का मारतो ना आम्ही.
मग
तुमचे भोंगे तर सांगून राहिले रेल्वे बंद आहे, सूतगिरणी बंद आहे.
हम्म.
हे जास्त कोण सांगून राहिलं? भाजपवाले. हे चालू करीन, रेल्वे चालू करीन, सूतगिरणी चालू करीन. दहा वर्ष हे सत्तेवर नव्हते काय?
हम्म, हम्म.
येईन काऊन नाही केलं?
हम्म.
आता काय डबल सांगून राहिले आम्हाला?
हम्म, हम्म, हम्म.
तेच मुद्दे आहे.
हम्म.
असतं कामं सर तर त्यांचं शिल्लकच होतं.
हम्म. मग कोण पाहिजे आता आमदार?
आता आमदार त्यापैकी येईनच ना एक जण जो आता कामं सगळं जा
कसं पाहतात जाऊ द्या, यावेळेस चित्र कसं पाहता?
चांदुजी आहे सगळी.
हां.
काल कुठं होता, आज कुठं आहे, परवा कुठं जाते, त्याचं काही आहे तेच जाग्यावर नाही तर त्या मतदाराला काय म्हणता?
हां.
मतदार कुठं जागेवर राहणार आहे?
बरोबर आहे.
स्वतः नेतेच जागेवर नाही. काल कुठं होते, आज कुठं आहे, काय आपल्यासारख्यानं काय करून बसा?
हां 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 हां.
हं, तेच टोप्या बदलवतं आणि आम्ही आपल्या गावातल्या गावात करतो.
हम्म. हम्म.
काल तो तिथं होता, आज हे झेंडा लावते, काय करता त्या हं?
हम्म, हम्म. हम्म.
ते तुमच्या मतानं
हम्म, हम्म.
मग कोण पाहिजे मग आता आमदार?
आमदार तर आता या वाघाडी येते यापैकी येणारच आहे.
हम्म.
अपक्ष येऊ शकते. आता ते- त्याचं जर हे असेल तर आता सोळा उमेदवार आहेत.
हम्म, हम्म.
हां.
बरोबर आहे.
सोळा उमेदवाराचा जर विचार जर केला तर त्याच्यात सुशिक्षित कोण आहे, शिक्षणवाला कोण आहे?
हम्म, हम्म. हम्म.
त्या पदावर जायसाठी काही ना शिक्षणवाला पाहिजे ना.
हम्म. शिक्षणवाले आहेत त्याच्या.
हां, महत्त्वाचं म्हणजे विचारानं जर तुम्ही पाहिलं तर ग्रॅ ग्रॅज्युएट कोण आहे, बारावी कोण आहे, अशासारखा उच्च शिक्षित जर असला तो त्या विचारानं काम करू शकते, ते मांडू शकते.
हां हां. हम्म.
आणि शिक्षणच नसलं तर काय मांडीन? घरातच बोलता येत नाही, तिथं काय बोली नाही तुमच्या विचारानं.
हम्म. मग आता शिक्षण तर आहेत ते.
आता हे दोघं जण दिसून राहिले बा आता शिक्षणवाले. अडसूळ साहेब आहेत उच्च शिक्षित, त्या शिंदे साहेबांना सांगितलं उच्च शिक्षित आहेत.
हम्म. हम्म.
आणि ते विमानाला समजा पडला आणि इकडे आल्या सेवा करायला.
हम्म.
आणि इच्छा आहे त्याची सेवा करायची, केली पाच वर्ष, मग दुसऱ्या असं लोकांनी पसंत नाही पडलं, खाली आणलं.
हम्म. हम्म.
अधिक इच्छा दौडली त्याची.
हम्म.
अधिक आता लोक काय करून त्याच्या इच्छेवर व ब- या- का- दुसरे बुंदेले आहेत, त्यांनी पाच वर्ष सेवा केली.
मग? हम्म. ते इंजिनियर आहे म्हणतात.
हां.
ते इंजिनियर होते.
हो, ते इंजिनियर, तेही सुशिक्षित आहेत ना.
हम्म.
बाकीचे शिक्षण मला माहिती आहे म्हणा.
ते या अंकुश बाप्पांतर इंजिनियर आहे म्हणतात.
हो, अंकु अंकुश वाघपांजर हा एक नंबरमध्ये आहे सोळामध्ये.
हम्म.
अंकुश वाघ. आणि माझं मत मी आजपर्यंत कसं मारलं, माझ्या जवळचा कोण आहे, पक्ष नसतो पाहत.
हम्म.
पक्ष कधीच पाहिला नाही. पक्षच जागेवर नाही, आपण कोण जागा आता.
हम्म.
मी पाहतो आपल्या गावातला कोण उमेदवार आहे काय, बोराळा गावातला.
हम्म.
बोराळा गावात कोण उमेदवार नाही आहे. मग आराळ्यात माटरगाव जसा कोणाचा आहे तो ते नाही आहे. जवळचा कोण आहे तर माझ्या जवळचा सध्या काय मुंबईचा, दोन हात अंजनगावातले, अधिक बाकी कुठचे आहेत ते मला माहीत नाही, एवढे परिचित आहे.
हम्म.
एक माझ्या जवळचा दोन वर्षाचा अंकुश वाघपांजर आहे.
हम्म.
आणि त्याच्याशी मी सहमत आहो सध्या.
हम्म. मग अंकुश भाऊले आमदार करता तुम्ही?
नाही नाही, आमदार मी एकट्या मतानं एका गावानं होत असते का?
हा ना, सपोर्ट समजा.
मी म्हणतो की बा तो गाव, माझं मत कसं सांगतो मी तुम्हाला, गावाजवळ पहिले घर पहा, माझ्या घरातला कोणी आहे का, माझ्या कुटुंबातला, कुटुंबात नाही तर गावातला आहे का, गावातला नाही तर शेजारचा आहे का, मग माझ्या जवळचा उमेदवार अंकुश आहे म्हणून मी त्याच्यावर हे करतो. बाकी मी आमदार त्याला करतो किंवा माझ्या एकट्याने माझ्या गावाने होत नाही, असं आहे ते. या पद्धतीचं माझं मत आहे. आजपर्यंत मी मागच्या वेळेनं बळवंतरावला शिक्का मारला, दर्यापूर तालुक्यातले जवळचे होते हे राणाकोटचे काय, म्हणजे अशा उद्देशाने मी मत मा मला पक्षाचं काही, म्हणजे काँग्रेसही चालते, भाजपही चालते, राष्ट्रवादी, मी कोण्या पक्षाचा विरोधक नाही आहे.
हम्म.
मग की बा मी भाजपचा विरोधक का, काँग्रेसचा विरोधक का, राष्ट्र को मला सर्व नेते चांगले आहे, काम करतेच आणि काम करावंच लाग, काम करायसाठी जात ना ते.
हम्म.
आणि आम्ही कामं सांगितली मागचे मागचे आमदाराले झाले नाहीत, तसेच आहेत अजूनही पेंटिंग.
हम्म. हम्म.
आता येईल, आता खासदारांनी गेलं, आता ते आमदार खासदार झाले, पहिले आमदार होते. काय तर मी माझे मत अजून करून मला असं मी करत असतो, पण आजही असं करीन असं नाही आहे. वीस तारखेला पेटीपाशी गेल्यावर काय बदलीन माझे मत हे नाही सांगता.
हम्म.
मी प्रकाश पाटलाचे माणूस हो पहिला, बळवंतराव शिक्का मारला ते काँग्रेसचाही होतो, म्हणजे मी सगळे पक्ष फिरलो, शिवसेनेतही होतो, काँग्रेसमध्येही होतो.
हम्म. हम्म.
आणि रिपाई माझ्या आवडीची आहे.
हम्म.
कार्यकर्ता असला तर बळवंतरावसारखा.
हम्म.
मग यावेळेस तर कसं चित्र कसं पाहता समजा, कोण कोण काय शिकत आहे?
काही समजत नाही या चिचोंद्यात.
हम्म.
आता सध्या दोन सेनेचे उभ्या, दोन्ही पॉवरफुल आहे, त्या दोनपैकी एक येईल.
हम्म हम्म. हम्म. इकडे या महायुतीकडून, महायुतीकडून या समजा आता.
हो ना, महायुतीकडून अडसूळ साहेब आहे, आघाडीकडून आपले लवटे साहेब आहे,
हा. हा हा.
हे दोन प्रमुख आहेत.
हा.
इकडे हे पक्षाचे वाकपांजर आहेत.
बुंदुले साहेब आहे. हा हा. हा.
हा, आणि हत्तीवाल्याचं काही आमच्या इकडे जोर नाही आहे जास्त.
बुंदुले साहेब आहे त्याच्यात.
हां, को ते त्याचं असं आहे, ते अपक्ष आहेत ना, ते काय युवा साहेब मान काय आमच्या त्या तालुक्यात काही न नवा टा पक्ष आहे, पण रवी राणा नावावर बा मारतील लोक असं काही नाही, मारू शकतं.
बुंदुले साहेब आमदार माजी रमेश बाबा बुंदुले. हा नाही, युवा स्वाभिमानकडून.
जुनं काम कामही केलं त्या बानं, येऊ शकतो, मारू शकतो धडायला ते गुपचूप राहतील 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 काय ते होतं की नाही, कासवून हे चाललं चाललं रामानं रामानं हे चाललं झोपलं, याच्यावर बाद जातो आपण.
हम्म. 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 अरुण भाऊ वानखडे प्रहारचे.
ते ते अचलपुरातले आहे, पण बच्चू भाऊच्या नावानं तेली मतदान होऊ शकते.
हां. हम्म हम्म.
त्याला नाही कोणी ओळखत, अरुण भाऊ वानखडेले कोणी ओळखत नाही, कारण की आमच्या इलाक्यात नाही आहे. पण त्याले जे मतदान होईल ते अरुण प्र आपल्या बच्चू भाऊच्या नावानं होईल.
हम्म.
आता ते कोण आहेत काय आपल्याकडे परिचित नाही, अचलपूरचे होय म्हणतात
हम्म.
हा, म्हणून असं आहे ते. तर प्रहारली मागच्या वेळेला आमची चांगलं मतदान भेटतं दर्यापूर तालुक्यात, तर बच्चू कडूच्या नावानं भेटू शकते इले, असं काही नाही.
हम्म. कसं पाहता मग आता चित्र आता एवढं आहे आता मग.
तेव्हा हे तर गेले, या तीनपैकी येईन.
हां. हम्म. कोणाकोणा हे प्रतिस्पर्धा राहील?
स्पर्धा तर राहीन सेनेतच.
हम्म.
लवटे तर बोलायचंच काम नाही लवटेचं.
हम्म. हम्म.
आणि हे अडसूळ साहेबाचं आहे. आता पै शेवटच्या रात्री काय पैसा कुकडे कोण उपनते ते होईन.
हम्म.
आम्ही आहो जागी त्या दिवशी एकोणीस तारीख रात्रभर कोण आमच्या ओट्यात टाकी त्याला मतदान करू.
हम्म. हम्म.
एकोणीस तारीख रातभर जा दुकान उघडंच आहे आपलं.
म्हणजे पैशावर तुम्ही.
बस बस बस. अरे त्याचसाठी हे सगळं, हे तरी कायसाठी करून राहिले?
हम्म.
सेवा करायसाठी आहेत का हे?
हम्म.
कोणी नाही सेवा करायला. परमधर्म गाडगे बाबा तुकडोजी महाराज गेले आपल्या जिल्ह्यातले, सेवा परमधर्म आले, हे कुठे सेवा करायला आले?
हम्म. हम्म.
सांगतो ना, पहिले पोठवा आणि मग विठोबाचा आहे.
हम्म.
हां, मग आपलं काही नाही. मी पंचवीस एकोणीस रात्रभर जागतो, कोणी नाही त्यांनी जाऊन पैसे द्या, आपले मतं घेऊन घ्या, पन्नास मतात घरी.
नाही हो, बाळासाहेब ठाकरे.
मग बाळासाहेब ठाकरे. हां हां.
हा,
गजानन लवटे काय म्हणतात ते?
गजानन भाऊ लवटे ते बरे आहेत ना.
हम्म.
आम्हाला कर्जमाफी पाहिजे, आम्हाला त्या सुतगिरणीचं काम नाही ना, आम्हाला काहीच नाही, आम्हाला कर्जमुक्तीचं काम आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म.
हं?
हम्म.
आम्हाला कापसाला भाव द्या, कर्ज माफ करा, सोयाबीनले भाव द्या, आम्हाला बाकी काहीच नाही पाहिजे.
हम्म. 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 काहीच नाही. मग यावेळेस गजानन लवटे.
हो, गजानन भाऊ लवटे.
हम्म. काय सांगा,
हं?
काय सांगा, कोणता मुद्दा यावेळेस?
काही नाही बा, आता नवीन माणसाला चान्स द्यावा असं इच्छा आहे.
हम्म.
आता हे जुने तर झाले, यानं काही काही केलं नाही आता.
हम्म.
हं?
कोणत्याच मुद्दे की दर्यापूर -अंजनगाव ते पहिले व्हायला पाहिजे?
अरे सगळे मुद्देच मुद्दे आहेत.
हा?
काय बाहेरचे माणसं निवडून येतात, ते काही काम करत नाही राखीव मतदारसंघ असल्यामुळे. हं? आपल्या भागातला जर दर्यापुरातला किंवा अंजनगावचा असला तर आपण त्यावेळी जाऊ शकतो. आता याच्यापाशी जाऊ शकतो बॉम्बे? या आपण शोधच नाही लागत बॉम्बेत जाऊन यायचा. हं? म्हणून अशी इच्छा आहे बुवा.
सगळे बरं, मी म्हणतो लवटे साहेबावर आरोप सुरू आहे आता.
ते काय हो, कसं आहे कोणाचाही एक
आरोप चालू आहे ईडीचं. मग आता एवढा मोठा अजित पवारनं सिंचनाचा घोटाळा का सत्तर कोटी रुपयाचा, काय झालं मग त्याचं? ईडी लागली का त्याच्या? हा, खाली वर ते पक्ष त्याचाच आहे. मग कशी काय सगळंच करप्शनवाले आहे. हा, बिना करप्शन कोण बनलाय?
हे ते आहेतच ना हो. असा तसा माणूस राजकारणात टिकते का आता?
बिना करप्शन कोणी बनू शकत नाही ना.
सांगा बा. तो काय एक बिझनेस आहे त्याचा.
दारूचा व्यवसाय म्हणतात.
आता त्याचा दारूचा व्यवसाय आहे तर ते फुकट फुकट पुऱ्या तालुक्याला दारू वाटतील काय?
दारूचा काय, दारूचा काही विषय नसते पुरीच्या. दारूचा तो व्यवसाय झाला त्याचा.
दारू आता तर ही ही बिगर दारूची राहतात.
दारू हे औषध झाली, दारूचा काही परिणाम नाही आहे. दारू ते बदनामी करून राहिली त्याची. हे आता हे माहित आहे की आपलं काही खरं नाही, ते बदनामी करून राहिले.
तसंही त्या नव- नवनीत राणा
हा. दारू वरूनच बंद होते ना, खालून काय हे की दारूचा धंदा वरून येणं सरकारनंच बंद करायला पाहिजे ना. सरकार असतं परमिशन देऊन राहिलं दारूची.
विकास राहिलाच कुठं? रस्ते झाले, सर्व झालं, फक्त राहिला आता कास्तकार तोच वगळला चालला. त्याला पांदन रस्ते नाही आहे, शेतीच्या मालाला भाव नाही आहे, कर्जमाफी पाहिजे.
मग यावेळेस कोण पाहिजे?
अनेक मुद्दे आहेत.
आम्हाला उद्धव ठाकरे पाहिजे.
कोण पाहिजे?
उद्धव ठाकरे पाहिजे.
उद्धव साहेब ठाकरे.
हो.
हा.
कारण की त्यानं कोरोनात भरभर सहकार्य केलं आणि तेच कर्जमाफी करू शकतात. या देवेंद्र फडणवीसनं कर्जमाफी केली, साऱ्या रात्रीनं बाया न्यायला लावल्या लोक, रांगीत शेतूत न्यायला लावल्या.
तुम्हाला?
आम्हाला इथेच पाहिजे उद्धव ठाकरे.
का बा?
कापसाला भाव उद्धव ठाकरे पाहिजे.
कापसाला भाव पाहिजे.
पांदन रस्ते.
हा, पायदन पायदन रस्ते आपल्या इकडे.
हा.
हा.
सोयाबीनले भाव, कर्जमाफी, कापसाले भाव पाहिजे. मेन गोष्ट कास्तकार ह्या कोरडवाहू आहे ना, कास्तकार मरून राहिले, लढून राहिले ना.
सिंचनाची सोय नाही, सिंचन नाही आहे, कोणतं एखादं धरण नाही आहे. ओरिजिनल आमची तर म्हणजे कोरडवाहू क्षेत्र असल्यामुळे सर खारपान पट्टा इकडे, खारपान पट्ट्यात गोड पाण्याची सोय नाही आहे. एका पिकावर अवलंबून कास्तकार आहे. निसर्गानं साथ दिली तर ठीक आहे, नाही तर गेलं वाया. इकडे तर कर्जमाफी अर्जंट आहे, म्हणून इकडे उद्धव ठाकरे अर्जंट आहे.
काय सांगाल दादा?
आता सांगा बघतो काय उद्धव ठाकरे.
तुम्हाला सर्व कोणते मुद्दे आहेत की ते झाले पाहिजे?
मुद्दे तर राजा ये ना, जे सांगितले ते संपूर्ण मुद्दे तर होणारच नाही तुमच्या विचाराने.
नाही नाही, भावाचं कसं हे, पण आणखी दर्यापूर तालुक्यापर्यंत समजा भाव.
हा, तर दर्यापूर नाही, पुऱ्या महाराष्ट्रातच आहे ना असं की कोणत्याच मालाला भाव नाही आहे ना.
आमच्या इथं मजुऱ्या होऊन राहिल्या भरपूर आणि काय ते कापसं आहे. तुम्ही आता पराठ्या तर पाहिल्याच आमच्या येता येता काय कंडिशन आहे तर बेकार गोष्ट आहे ना.
आता हरभरा आयात केला, त्याच्यानंतर कापसाच्या गाठी आयात केल्या आणि आमच्या कापूस निघते त्या टाईमला आता भावच येणार नाही आहे. मग काय करणार आहे इकडे? इकडे कापसाले भाव नाही, सो हरभऱ्याले भाव नाही. पेराच्या वेळेस भाव भरपूर असतात आणि विकायच्या वेळेस भाव काहीच नसतात. सोयाबीनचं सोयाबीन तेलाचे भाव वाढून दिले, सोयाबीनले भाव काहीच नाही. पस्तीसशे आणि तीन हजार रुपयानं सोयाबीन विकलं लोकांनी. लोक मरतील नाही तर काय करतील? कास्त काही काही दिवसाला हे लोक कास्तकारी सोडून देतील, पडीत पडतील या जमिनी. अशी कंडिशन आणून हे सरकार.
पैसा घेतला खिशातला आणि बायाले दिला आणि आमच्यात जोडून कणी काढला. हा, आमच्यात जोडून काढून राहिले. एकशे पाच रुपये तेल होतं राजू, एकशे चाळीस रुपये केलं. कोणी बेसन राजू, कोणी कोणी काय होतं आणि काय केलं. हा, साखर राजू कोणी अडतीस रुपये होती, चौवेचाळीस रुपये केली. काय केलं हो तुम्ही? आमच्याच खिशातून काढता आणि आमच्याच बायकाला देता. हा,
कारण मग महाविकास
नाही नाही, महाविकास आघाडीत काहीच बोलत नाही मी. सर कोणी जे येईन सरकार ते चोट्ट सरकार. निवडणूक नाही पाहिजे ना काही नाही पाहिजे, आम्ही वोट देत नाही. सपा बहिष्कार.
मतदान बहिष्कार आहे. कोण बा असा बहिष्कार काय केला?
सांगून राहिला ना तुम्हाला.
हा.
काय आहे हो कास्तकाराच्या मालाले कणी सहायचे हो तुम्ही कणी एकोणचाळीस रुपये चाळीस रुपयाचे कणी भावानं कणी सोयाबीन घेऊन राहिले आणि एकशे चाळीस रुपये तेल विकून राहिले. त्यापेक्षा गांजा पे गांजा तरी पेराले कणी आम्हाला परी परमिशन द्या. हा, गांजा पेरायला परमिशन द्या, तंबाखू पेरायला परमिशन द्या, चरस पेरायला परमिशन द्या. हा, हे कोण नाही देऊन राहिले तुम्ही?
त्याने चांगला पाहिजे बा, असं त्यांना केलं पाहिजे काही ना काही.
सगळेच तर कॅन्डिडेट चांगले आहेत म्हणतात.
काय जे चांगले आहे येपर्यंत कोणी चांगलंच म्हणते, नंतर मग हात वर करून टाकतात असे. हा.
कोण आहे मग येईन? बरं, आमदार कोण पाहिजे तुम्हाला?
मला पाना पडते बा आपल्याला.
रमेश भाऊ बुंदेले.
हो, पाना म्हणजे कोणाही नटायला लागते तो. हो.
डबल आमदार करता गेले.
हो.
मागच्या वेळा पा- आमदार होते.
हा, त्यानं कामं केले, जे नाही करायचे ते कामं केले त्यांनी.
आमदार होते. हम्म, हम्म.
असे लोक असले म्हणजे जरा बरं वाटते मतदान करायला.
काय चर्चा सुरू आहे?
काय चर्चा तुला बाबा वावराच्या कापसाला जा, किलो न जा का रोजानं जावा म्हणून.
हा? मग काय पाहिजे भाव पाहिजे किती पाहिजे?
भावाला काय माहिती.
आम्ही पाहिलं मजूर कास्तकाराच्या घरी जाणार.
हो, कास्त कास्तकार काय भाव देतील ते? कास्तकार तर भांडतात मजुरा दोनशे रुपये रोजाची मजुरी घेता काय?
हा हा
नाही.
निदान हजार अकराशे रुपये पाहिजे भाव. पाहिजे नाही का कापसाले भाव? का काय कापसाले भाव असला कोण ते कोण नाही गोष्ट, कापसाले भाव असेल त्या ना.
हा.
का सोयाबीनला भाव,
कापसाले भाव, सोयाबीनले भाव.
यावेळेस कोण पाहिजे आता तुम्हाला?
कापसाला भाव.
आमदार कोण करता? कोणत्या लाडक्या भावाला आमदार करता?
काय म्हटलं हो यार?
कोणत्या लाडक्या भावाला आमदार करता?
पहिले कापसाले भाव.
हा ना, आता भा- पहिले भावाला आमदार तर करावं लागेल.
हा, आमदार केल्यावर भाव देईन काय?
वा वा.
का पहिले भाव देईन?
पहिले आमदार करावं लागेल ना, आमदार करावं लागेल ना.
हा,
बदलन तर नाही.
मग सांग बा, आमदार केल्यावर मग बदलून गेला तर मग काय करा?
मग मग
आ, आमदार केल्यावर बदलून गेला तर मग काय करा?
मग कोण भावावर भरोसा नाही का बा?
हा,
भावावर भरोसा आहे ना.
भाव भावावर भरोसा नाही काय?
भावावर भरोसा आहे म्हणूनच जगून नाही राहिलो.
हा मग
हा, पण आता निदान अकराशे म्हणा, अकराशे तर देणारच नाही म्हणा, पण हजार तर पाहिजेच का नाही?
हा. हम्म हम्म
हा, भाव कापसाले भाव, महागाई वाढली आहे बाबा मन. एक महागाई अशी सस्त काही ना काही कमी झाली पाहिजे.
हम्म हम्म.
कर्ज आहे अंगावरचे, हे जसे बँक देईन का?
मग कोणत्या भावाला आमदार करता आता दर्यापुरात?
हा,
कोणत्या दर्यापुरात कोणत्या भावाला आमदार करता?
आता पहा बा, आता जे आमचा कर्ज माफ भाव देईन.
हा ना, कोण आहे उमेदवाराचं नाव काय?
माय तर काही देव.
नाव नाही सांगत आम्ही त्या वेळेवरच सांगू बरोबर.
वेळेवर. हा, काय म्हणता काकू?
जे मनात आहे ते.
वेळेवर. दर्यापूर -अंजनगाव मतदारसंघ कसं चित्र पाहता यावेळेस?
उबाठा वाटते.
गजानन गोलावटे.
हा.
कोणत्या मुद्द्यावर?
कोणत्या मुद्द्यावर आता हे महाविकास आघाडी एकत्र.
हम्म. काय त्यांच्याकडून अपेक्षा काय?
अपेक्षा काय आता कोण आतापर्यंत जे निवडून आले त्याने काय केलं आणि कोणापासून काय अपेक्षा करता?
काय सांगा काका, कोणते मुद्दे आहेत की दर्यापूर ते व्हायला पाहिजे,
मला अजिबात बोलतच नाही त्या दिवशी.
बोलायला पाहिजे?
आता भरपूर मुद्दे आहेत. बेरोजगारी आहे, कॉलेज नाहीत, मेडिकल कॉलेज नाही, कोणतेच कॉलेज नाही.
हम्म हम्म हम्म. हा हा.
भरपूर मुद्दे आहेत.
हम्म
बेरोजगारी भरपूर आहे. शकुंतला रेल्वे नाही, काहीच नाही आहे.
हम्म. मग याच्यावर उपाय म्हणून कोण कोण आमदार होईल?
रमेश भाऊ बुंदिले पाना.
माजी आमदार होते त्यावेळेस.
भरपूर विकास कामं केले.
हम्म
सर्वात चांगले कामं त्यानंच केले आहेत मतदारसंघात.
हम्म हम्म
सुशिक्षित माणूस आहे आणि तो शंभर टक्के कामं आणूही शकते माणूस आणि येणारी सीट आहे.
हम्म
आणि त्याच्या फाईटला अंकुश वाकपान जर एक नंबर, दोन नंबर.
मग अंकुश भाऊ अ, एक ते इंजिनियर आहे, दोन्ही इंजिनियर आहे.
तोही माणूस चांगला आहे, त्याही माणसाला आम्ही सपोर्ट करतो.
मग
आमच्या गावातून दोन चांगले व्यक्ती आहे.
हां, कोणत्या अपेक्षा आहेत त्यांच्याकडून?
आता विकास कामाच्याच भरपूर, दुसऱ्या कोणत्या अनुभवी आहे. शेतमालाला भाव नाही आमच्या, काही नाही बाकी आता.
कसं चित्र वाला कोणाच्या रंगत लागेल समजा?
बस आता मग मी बुंदीलेच आहे बस, बाकी कोणीच नाही आमच्या इथं. पण अंकुश वाघ.
हम्म. मग दोन कोयले समजा जर निवडून दिला तर एक होणार आमदार. अंकुश दादाही आहे आणि रमेश भाऊ बुंदुले आहे.
हो ना आता. रमेश भाऊ बुंदिलेच होते ना.
हम्म. सुरू आहे चर्चा, काय सुरू आहे?
काय घेणं नाही त्याच्या.
आमची चर्चा काय?
हम्म.
आम्ही सिलेंडरवाले हा बा.
हा, अंकुश भाऊ.
हा.
काय म्हणता?
आम्ही आमचं पुरं पॅक आहे आमचं गाव.
हा हा.
हा.
काय ते जर आमदार झाले, कोणत्या अपेक्षा राहतील त्याच्याकडून?
हा, जे काही करतील ते ते आता आमचे माणसात म्हणजे मग आम्हाला मारावंच लागते ना मत असं आहे ना ते.
हम्म, हम्म, हम्म. काय काय सांगाल त्यांच्याबद्दल आणखी?
बस, काही नाही मग.
काय सांगाल दादा?
आम्ही तर मग ते अंकुशले मारू.
हम्म, हम्म.
गाव शेजारी माणूस आहे.
हा हा.
आता ते पहिल्यांदा राहिले तर काय जे करतील ते आता पाहू भाऊ समोर घेऊन.
हा. हा.
बस एवढं हा आमचं तिथंच अंकुशले मारू आम्ही.
हम्म. यावेळेस अंकुश भाऊ आमदार झाले बघा.
हो वा वा, आमदार झाले म्हणजे आज झालं तर वा होतच, आमदार
हा हा.
हा हा.
होतील नाही का?
मग नाही नाही, ते जर आमदार झाले समजा.
हां हां
हा हा हा
तर सुतगिरणी चालू करते एक,
हां.
हा.
साखर कारखाना करते एक चालू, दोन.
हम्म हम्म.
आणि गावाचे हे काम धंदे काय ते रस्ते फस्ते तोंबा करते, मला माहीत आहे.
गावाचे काही कामं राहिले ते. हां.
आतापर्यंत लय जणांचे आमदार.
मतदान करतो. आता दरसाल सरकार येते, पण सरकारचं आल्यानंतर हे आमदार लोक काही कामं नाहीत करत. आमच्या गावात आता काही कामं नाही झाले, काही नाही, कोणाची कामं. त्याच्यात विशेष म्हणजे महागाई, ज्या जीवनावश्यक वस्तू वस्तू आहेत, पाच वस्तू त्या तर महाग झाल्या. तेल झालं, साखर झालं, त्याच्यानंतर हे अं, हं. हो, म्हणजे जे वस्तू पाहिजे माणसाले त्याच तर हे झाल्या, महाग झाल्या. कास्तकाराच्या मालाला भाव नाही. काही काय कास्तकाराच्या मालाला भाव नाही. सोयाबीन काय भाव चाललं, उत्पादन खर्च किती येऊन राहिला, बियाणं महाग, त्याच्यात सेटिंगमध्ये काय केलं काय ते, त्याच्यानंतर त्याच्यात अं, थैलीत अं, बियाणं कमी, खताचे भाव, जी एस टी वाढवली. आणि काय असं नवीन चेहरा पाहिजे ना. लवट्याचं गाव आहे आमचं पूर्ण शंभर टक्के यावेळेनं.
बरोबर. आणखी त्यांच्यासोबत फाईट कोणाची राहील मग?
त्यांच्यावर फाईट आता चार दिवसाच्या अगोदर होती अं, बुंदेलीची.
हम्म.
त्याच्यानंतर आता या दोन दिवसात चित्र बदललं तर आता वाघपांजाचं सांगून राहिले मला. लवटे अं, आणि बुंदेलीमध्ये फाईट सांगत, बाहेरगावच्या लोक नातेवाईकाला सांगतात ते. आणि आता या वाघपांजाची हवा दोन दिवसात येऊन राहिली.
हम्म.